स्वारगेट बसस्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाच्या नांग्या ठेचण्यासाठी पोलिसांकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. दत्तात्रय गाडे असं या नराधमाचं नाव आहे. आरोपी हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावी गेल्याची माहिती आहे. तो गुनाट गावाचा रहिवासी आहे. पोलिसांना प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्तात्रय गाडे हा गुनाट गावापासून दोन किमी अंतरावर असलेल्या उसाच्या शेतात लपून बसल्याची शंका आहे. त्यामुळे पोलिसांकडून ड्रोन आणि डॉग स्क्वॉडच्या सहाय्याने आरोपीचा शोध घेतला जात आहे. पण आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश येताना दिसत नाही. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशा घटना आता गुनाट गावाच्या शिवारात बघायला मिळत आहेत. पोलिसांचा खूप मोठा फौजफाटा परिसरात दाखल झालेला आहे. आरोपीच्या शोधासाठी पोलीस या शेतातून त्या शेतात, त्या शेतातून पुढच्या शोधात फिरताना दिसत आहेत. उसाच्या दाट शेतात अतिशय बारकाईने शोध मोहीम सुरू आहे. यासाठी ड्रोन, डॉग स्क्वॉडचा वापर केला जातोय. पण तरीही आरोपी हाती लागायचं नाव घेताना दिसत नाही. यात पोलिसांना आणखी मोठी अडचण म्हणजे संबंधित शेतात बिबट्याचा वावर असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलिसांच्या शोधात आणखी अडथळा वाढताना दिसतोय. उसाच्या शिवारात शंभर पोलिसांकडून शोध सुरू. आरोपीच्या शोधासाठी तब्बल शंभर पोलिसांची अतिरिक्त कुमक गुनाट गावाच्या शिवारात दाखल झाली आहे. पोलीस आज सकाळपासून आरोपीचा उसाच्या शेतात शोध घेत आहेत. आरोपी हा काल रात्री शेतापासून जवळ असलेल्या आदर्श ॲग्रो येथे पाणी पिण्यासाठी गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसेच आरोपी हा उसाच्या शेतातच लपून बसल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळे आज सकाळपासून पोलीस उसाच्या शेतात डॉग स्क्वॉडसह शोध घेत आहेत. पण अद्यापही पोलिसांच्या हाती आरोपी लागलेला नाही. आरोपीच्या शोधासाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. आरोपीकडे जास्त पैसे नसल्याची माहिती आहे. त्यामुळे आरोपी बाहेर कुठेही पळू शकणार नाही, याची खबरदारी घेतली जात आहे. तो ज्या शेतात लपला आहे तिथे दूरदूरपर्यंत उसाचं शेत आहे. त्यामुळे पोलिसांपुढे त्याच्या शोधाचं मोठं आव्हान आहे. पण आरोपी आज पोलिसांच्या हाती लागेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकही पोलिसांना शोध कार्यात मदत करत आहेत. पोलिसांनी आरोपीला शोधून देणाऱ्यास एक लाखांचं बक्षीस जाहीर केलं आहे. त्यामुळे आरोपी आज सापडतो का ते पाहणं महत्त्वाचं आहे. सीसीटीव्ही सीसीटीव्ही तपासातून पोलिसांना यासंदर्भात काही महत्त्वाची माहिती मिळाली आहे. त्यानुसार पोलिसांची पथके आरोपी दत्ता गाडेच्या दत्ता गेड गुनाट गुनाट या गावी पोहोचली आहेत.
गुनाट गुनाट हे गाव पुणे पुणे जिल्ह्यातील शिरूर शिरूर तालुक्यात आहे. या गावात पोहोचलेल्या तपास पथकाला आरोपीबाबत महत्त्वाची माहिती मिळाली आहे. याच गावातील एका घरात आरोपी शेवटचा दिसल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी गावात दिसल्याची माहिती व्हिडिओमध्ये दिसत असलेले हेच ते घर आहे, जिथे आरोपी दत्ता गाडेला दत्ता गेड शेवटचे पाहिले गेले होते. इतकेच नाही तर याच घरात आरोपीने पाणी देखील प्यायल्याची माहिती समोर आली आहे. पाणी पिल्यानंतर आरोपी या ठिकाणी काही काळ थांबला आणि त्यानंतर बेपत्ता झाला, अशी माहिती काही गावकऱ्यांनी दिली आहे. आरोपीला पकडण्यासाठी पुणे पोलिसांच्या पुणे पोलीस गुन्हे शाखेची पथके आधीच रवाना झाली आहेत. यातील काही पथके आरोपीच्या गुनाट गुनाट गावात थांबून आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहेत. श्वानपथक आणि ड्रोनची मदत. पोलिसांच्या मदतीला श्वानपथक डॉग स्क्वॉड देखील आहे. या श्वानपथकाच्या माध्यमातून आरोपीचा माग काढण्याचे काम पोलीस करत आहेत. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. आरोपी दत्ता गाडेला दत्ता गेड पकडण्यासाठी पोलिसांनी ड्रोनची ड्रोन देखील मदत घेतली आहे. स्वारगेट bus stand case. Gunat Gunat गावाच्या आजूबाजूला असलेल्या ऊसाच्या शेतातही त्याचा शोध घेतला जात आहे. या शेतात तो लपला आहे का हे पाहण्यासाठी ड्रोन ड्रोन फिरवले जात आहेत. मात्र अद्याप या नराधमाचा शोध लागलेला नाही. स्वारगेट बस स्टँड परिसरातील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून बेड्या ठोकण्यात आल्या. दत्तात्रय गाडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की, आरोपी दत्तात्रय गाडे याचा युद्धपातळीवर शोध सुरू होता. स्वारगेट बसस्थानकात तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तो आपल्या गुनाट या गावी गेला असल्याचे समोर आले होते. तसेच गावकऱ्यांनी त्याला गावात पाहिल्याचे समोर आले होते. त्यानुसार पोलिसांनी गुनाट या गावातच त्याचा शोध घेण्याचे ठरवले. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त मागविण्यात आला आणि गुनाट गावात आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू झाला. ड्रोनच्या माध्यमातून उसाच्या परिसरात पोलीस त्याचा शोध घेत होते. मात्र सायंकाळपर्यंत तो सापडला नव्हता. अखेर मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास तो एका शेतात पोलिसांना सापडला.
ओम न्यूजसाठी ओंकार वसेदार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन बातम्या आणि जाहिरातीसाठी वरील नंबरशी संपर्क साधा.